माझी दुपारच्या सामन्याचे संपादक आहेत आणि उद्धव ठाकरेजींचे अतिशय जवळचे जुने सहकारी आहेत म्हणजे मी मुंबईकर ही जी संकल्पना उद्धव ठाकरेंनी तेव्हा मांडली त्याचे मूळ सूत्रधार हे आज संजय निरोपम होते म्हणजे मराठी माणसाच्या बरोबर मुंबईकर म्हणून उत्तर भारतीय बिहारच्या समा सीमा समा लोकांना पण जोडायचं ही जी संकल्पना उद्धव ठाकरेंनी मांडलेली ती संजय निरुपमच्या बरोबर त्याला आकार देतो आता ते संजय निरुपम जेव्हा उभाटाची लायकी काढतात तुम ते तुमच्याकडे तेवीस माणसंही नाही काल पण त्यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये उभाटा एक पण सीट जिंकू शकत नाही महाराष्ट्रामध्ये असं जेव्हा ते सांगतात तेव्हा ते, ते उद्धव ठाकरेची क्षमता चांगली ओळखून आहेत म्हणून सांगतात त्यांना सामन्यामधून काढण्याचं कारणीभूत कोण होता तर हा संजय राजाराम राऊत बाळासाहेबांचे कान भरले आणि काड्या लावण्याची जी की जुनी सवय आहे त्याच्यातमुळे संजय संजय निरुपमाना सामना सोडावा लागला आणि आज तेच संजय निरुपम उद्धव ठाकरेची आणि संजय राजाराम राऊची आणि उभाट्याची लायकी काढताय ते बघून निश्चित तरी समाधान होतोय म्हणजे सत्या पिक्चरचा तो डायलॉग आहे सभी को मिळत आहे ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे हे जे संजय निरुपमचे वक्तव्य आहेत पण मी परत एकदा तुम्हाला सांगतो काल जसं मी म्हंटल म्हटलं होत की उबाट्याला काँग्रेस पक्ष श्रेष्ठी ही पाच पेक्षा जास्त जागा द्यायला तयार नाही आहेत शेवटी नाक रगडत रगडत त्याला पाच जागेवरच होकार द्यायला लागेल पण मी कालची जे काय काँग्रेसची दिल्लीची बैठक झाली त्याच्यामध्ये जो प्रस्ताव काँग्रेसकडून मातोश्रीकडे आलेला आहे त्याबद्दल खरं म्हणलं तर संजय राजाराम राऊतनी आणि उद्धव ठाकरेनी खुलासा करायला हवा किंवा संजय राजाराम राऊतनी बाळासाहेबांची शपथ घेऊन सांगावं कालच्या काँग्रेसच्या दिल्लीच्या बैठकीमध्ये उबाटायला काँग्रेसमुळे विलीन करतो उबाटाला काँग्रेसला मध्ये विलीन करून टाका असा प्रस्ताव दिल्लीवरून मातेश्रीवर आला आहे की नाही याचं स्पष्टीकरण उद्धव ठाकरेंनी आणि त्याच्या कामगारांनी महाराष्ट्राला द्यावं म्हणजे पाच सोडा उद्धव ठाकरेचे जे काही उमेदवार आहेत ते हाताच्या पंजावरच लढवणार अशी शक्यता तयार झालेली आहे म्हणून त्याबद्दल संजय राजाराम राऊतनी स्पष्ट सांगावं की तुम्हाला काँग्रेस दृष्टीकडून असा विलीनीकरणाचा प्रस्ताव आला आहे की नाही कारण का तुम्हाला काय पाचच्या वरती जागा ते देत नाही तुम्ही प्रकाश आंबेडकरजी बद्दल कितीही प्रेम दाखवा पण हयात मध्ये झालेल्या इंडी अलायन्सच्या बैठकीमध्ये प्रकाश आंबेडकरांचा जेव्हा विषय आला तेव्हा याच संजय राजाराम राहत नाही तेव्हा विषय उठून सांगितलं की तो विषय एवढा काही महत्वाचा नाही त्याबद्दल आपण नंतर चर्चा करू हे मला तिकडेच उपस्थित असलेल्या एका काँग्रेस आमदारांनी नेत्यांनी सांगितलेलं आहे म्हणून एका बाजूला प्रकाश आंबेडकरांचे डोळे राहायचे आणि दुसऱ्या बाजूला इंडिया आलायच्या बैठकीमध्ये त्यांचा जेव्हा विषय येतो तेव्हा त्यांची इज्जत काढायची त्यांना इज्जत द्यायची नाही हे जे काय घाडेरण धोरण या संजय राजाराम राऊत आहे काड्या लावण्याचं आज तेव्हा संजय निरुपमला काड्या लावून त्याला सामन्यातून बाहेर काढला आज तो तुमचीच लायकी दाखवण्यासाठी तोंड उघडतायत तो म्हणून भारतीय जनता पक्ष एन डी ए किंवा राम मंदिराचा कार्यक्रम हा भारतीय जनता पक्षाचा इव्हेंट आहे असा बोलणारा संजय राजाराम राऊत आणि त्याचा मालक तुला रामदेवता असा मोठा शाप देणार आहे की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेचं नावच मिटून जाईल एवढं अशी परिस्थिती दोन हजार चोवीसला दिसेल उद्धव ठाकरे एकीकडे राम मंदिर निमंत्रण नाही नाही म्हणत होते पण आल्याचं मुद्दा माझा असा आहे की मुलामध्ये हा कार्यक्रम तिकडच्या मंदिर समितीने ठरवलेला आहे मंदिर समिती ठरवणार कोणाला यायला पाहिजे कोणाला नाही यायला पाहिजे आता बीजेपीचा कार्यक्रम असता तर सोनिया गांधी मरांना कसं आमंत्रण दिलं खरगेंना कसं आमंत्रण दिलं तसंच उद्धव ठाकरे आणि पवार साहेबांना कसं आमंत्रण दिलं म्हणजे तुम्ही सातत्याने हिंदू समाजाची जी काही बदनामी करत बसलाय ते बंद करावं नाहीतर काय जसं बोललो तुम्हाला रस्त्यावर फिरणं अवघड होऊ नये अमोल कोले यांनी फडणवीस यांना पुन्हा लावलं आहे हे तुम्ही पुन्हा येणार असो म्हणत पंडित वर्षांनी यावं लागलं आणि आले तर ते त्यांना पैसे घेऊन संभाजी महाराजांची भूमिका करणारे करणार आदरणीय फडणवीस साहेबांवर बोलू नये तू पहिला शिरूर मतदारसंघामध्ये परत दोन हजार चोवीस ला खासदार म्हणून येणार आहेस का याची चिंता कर आणि मग फडणवीस साहेबांबरोबर बोलण्याची हिंमत कर अमोल कोले असंही म्हणतायत की मला वाघ खूप आवडतो पण तो वाघ जेव्हा जंगलात असतो तेव्हा तो जंगलाचा राजा वाटतो आणि सरकशी मध्ये जेव्हा रिंग मास्टर इशारा कसळी करतो तेव्हा कागाला चरे पारतो अजित पवारांना तरी काय ना ज्या दादांच्या आशीर्वादामध्ये या कोल्ह्याच्या पुढे खासदार हा शब्द लागलाय त्या दादाला तू अजून जेवढे म्हणजे त्यांच्यावर तू बोलत बसशील तेवढंच माझी खासदार हे लावण्याची वेळ अजून लवकर लवकर येईल म्हणून मिठाला जागाव एवढंच त्याला सांगेल शरद पवार राष्ट्रवादीचे जयंत पाटील यांनी भाजपवर निशाणा साधला आहे महायुतीतील इतर पक्षांसाठी धोक्याची घटना आहे भाजप सोबत असलेल्यांना संपवतो शिवसेनेचं तेच झालं आता मला वाटतं त्या विषयाबद्दल आमचे पक्षाचे अन्य प्रवक्ते बोलतील जयंत पाटील आणि केले की आता राम मंदिराचा विषय गाजवला जात आहे माझ्या मतदारसंघात मी आधीच राम मंदिर बांधलं आहे गोपीनाथ मुंडे साहेब आमच्याकडे आले होते तेव्हा म्हणाले होते की आम्ही राम मंदिराच्या बाता करतो तुम्ही प्रत्यक्षात राम मंदिर बांधले परत सांगतो या विषयाबद्दल आमचे पक्षाचे अन्य प्रवक्ते बोलतील गाव गावागावात राम मंदिराचा कार्यक्रम एलईडी वर दाखवण्यात येणार आहे असं मुख्यमंत्र्यांनी वक्तव्य केलंय त्यावर सुप्रिया सुळे असं म्हणतात की गावागावात असं स्क्रीन लावणार तर याचा खर्च कोण करणार आणि कुठल्या ह्याचा आम्हाला हिंदू धर्मामध्ये आमच्या देवी देवतांचे कार्यक्रम लावण्यासाठीचा झालेला खर्च हा खर्च करणं हे आमच्यासाठी नशीब नशीब असत म्हणजे कुठेतरी आमच्या आई वडिलांची किंवा देवी देवतांची पुण्याही आहे म्हणून आम्हाला या खर्च करण्याची संधी भेटते हा ते दाढी पुरवडा लोकांना ते नाही कळणार उशिरा कळेल त्यापेक्षा असंही म्हणतात ते म्हणून जेवढ्या तळमळीने सुप्रिया ताई लव जिहादचे समर्थन करतात कधीतरी राम मंदिराचं समर्थन केलं ना तर आम्हालाही बरं वाटेल असं म्हणाले की त्यापेक्षा ऑनलाईन मीटिंग घेऊन राज्यातले दुष्काळाचे प्रश्न सोडवावे तर ती श्री राम प्रभूंची दुष्काळाचे प्रश्न सोडवावे शेतकऱ्यांचे आज अशी अवस्था झाली नसती दोन्ही पक्षाची लोकसभा निवडणुकीच्या जागा बैठक झाली असते असं आहे जेव्हा आमचे वरिष्ठ जेव्हा बसतात ना तेव्हा आमच्यासारखे कार्यकर्त्यांनी त्याच्यावर बोलू नये तर नी मदे मी त्या बैठकीमध्ये नव्हतो आणि मी राहण्याचं काय कारण पण नाही म्हणून जे आमचे वरिष्ठांना योग्य वाटेल ते त्या बैठकीमध्ये ठरवतील आणि त्यानुसार आमच्यासारखे कार्यकर्ते काम करतील